शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने ईद-ए-मिलादच्या शुभेच्छा देत मुस्लिम बांधवांसाठी अन्न व पाणी वाटप करण्यात आले. मुस्लिम धर्माचे संस्थापक पैगंबर ए इस्लाम हजरत मोहम्मद साहब यांचा जन्मोत्सव म्हणजेच ईद-ए-मिलाद उन नबी आज 5 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या आनंद उत्साहात नाशिक शहरात साजरा झाला. नाशिक रोड, जेल रोड या भागात मुस्लिम समाजाने एकत्र येत जुलूस रॅलीचे आयोजन करून पैगंबर मोहम्मद साहब यांचा जय जय केला. ईद ए मिलादच्या शुभेच्छा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या मार्गदर्शन आणि प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या आदेशाने नाशिक रोड, जेल रोड व शहराच्या विविध भागात पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्रणित रिक्षा युनियन व हॉकर्स युनियन तसेच सर्व पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शशीभाई उनवणे यांच्या मार्गदर्शनात रॅलीमधील मुस्लिम बांधवांना खजूर, नानकटाई, पोहे, चिवडा असा अन्न व पाणी वाटप कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टी रिक्षाचे युनियन जिल्हाध्यक्ष मुरलीधर घोरपडे, हॉकर्सचे अध्यक्ष जावेद शेख, शकील शेख, इम्रान खान, राज निकाळे, रवी पगारे, रफिक टकारी, मुबीन खान, शोखत पिंजारी, जमीन मणियार, मोहम्मद तांबोळी, रशीद मणियार, रफिक मंसुरी, संतोष भालेराव, हनीफ नूरा, अबिद शेख, शदाब शेख, अल्लादीन अन्सारी, मोहसिन तांबोळी, रमजान तांबोळी, युनुस सय्यद, बिलाल शेख, हारून टकारी, अमजद शेख, सतीश आढाव, देविदास पवार, मुरली कोळे, शरद सोनोने, नवनाथ माने, गणेश भालेराव, तुकाराम सायखेडे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
NEWS TODAY Nashik.